So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube चॅनलचा. आज आपण जात आहोत परेल वर्कशॉपला. तिथे आहे मग कोल्हापूरच्या लालबागच्या राजाचं डेकोरेशन कुठपर्यंत पोहोचलं आहे मुंबई. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देतो मी. चलो बोला Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. चलो बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय. हे बघा मित्रांनो, हे Parel Workshop आहे, किती मोठं वर्कशॉप आहे बघा. चला बघू आतून पुढे. हे बघा मित्रांनो, बरेच पार्ट इथं आणून ठेवलेले आहेत. बऱ्याच गणपतीचे आगमन आहेत वाटते, शक्यता आहे, बाग सांगता येत नाही. हे बघा मित्रांनो, परेल वर्कशॉपला बस पोहोचलो आपण. Kalagandha what arts, ज्याला Parel Workshop बोलतात. तर बघू आतमध्ये व्हिडिओ काढायला परमिशन दिली तर जाऊ. चलो. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो परेल वर्कशॉपमध्ये. पाहू शकता किती मोठमोठे गणपती तयार झालेले आहेत. हा गणपती मल्हारी आहे मित्रांनो. मी जरा व्हिडिओ लेट झाला आहे माझ्या टाकण्यासाठी. मल्हारी या गणपतीचं आगमन झालेलं आहे रविवारी. रविवारी दोन वर्क्ष परेल वर्कशॉपमधून दोन गणपती बाप्पाचे आगमन होते. एक मल्हारी होता आणि एक सुयोग सम्राट, सुयोग सम्राट असं काहीतरी. आणि परत गणसंकुल वर्कशॉप तिथून पण आगमन होते दोन, म्हणजे रविवारी चार आगमन होते असे अंदाजे, माझ्या अंदाजे. पाहू शकता हे दोनच आगमन होते वाटते माझ्या अंदाजाने. पाहू शकता किती सुंदर सुंदर गणपती आहेत. आतमध्ये जाऊ देत नाहीत कारण आतमध्ये या कोल्हापूरच्या राजाचं डेकोरेशन चालू होतं, म्हणजे त्यांचं आगमन होतं, त्यामुळे आतमध्ये आतमध्ये काय जाऊ दिलं नाही. तर आपण आलो डायरेक्ट कुठे, तर छोट्या गणपती बाप्पा बघण्यासाठी, छोटे गणपती बाप्पाच्या इथे. हे पाहू शकता मित्रांनो, किती छान आहे वारकरीच्या खांद्यावर बसलेले गणपती बाप्पा. आता आपण इकडे पाहूया, इकडे पण खूप खूप सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या आहेत. काही बाप्पांचे काम झालेत, काही गण बाप्पाचे गणपती बाप्पाचे काम चालू आहेत. ज्यांचं काम चालू आहे ते नाही दाखवते मी तुम्हाला, ज्यांचं झालं आहे ते दाखवतोय. पाहू शकता किती अतिशय सुंदर अशा मूर्त्या आहेत. ही पहा मित्रांनो, किती क्यूट, किती सुंदर आहे. पाहू शकता, बघून असं डोळे बहारून येतात, किती सुंदर वाटतं, मन मोहून जातं गणपती बाप्पाचं रूप बघून. मन हा आनंदी आनंदी होऊन जातो मित्रांनो. इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या आहेत बाप्पाच्या, पाहू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर गणपती बाप्पा आहेत. पुढेही खूप खूप सुंदर आहेत. हे बघा बालगणेशा, हे सगळे बालगणेशाचे आहेत, पण किती छान छान रूप आहेत तुम्ही पाहू शकता बाप्पांचे. जिकडे नजर जाईन तिकडे बाप्पाचं रूप तुम्हाला बघायला मिळेल. हे दगडूशेठ हलवाई असं वाटतं खरोखरचं सोनं लावलंय कानाला, परत हातामध्ये ते दिले त्रिशूळ वगैरे, ते सगळे सोन्याचे वाटत आहेत. हे बघा, हे गणपती बालगणेशा किती सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आहेत. पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इतक्या सुंदर मूर्त्या बालगणेशा जेवढे गणपती बाप्पा मोठे पण सुंदर दिसतात, पण सगळ्यात सुंदर बाल गणेशाचं रूप बघा मित्रांनो. असं नाही की मोठे गणपती वाईट दिसतात, तेही सुंदर दिसतात, पण आपल्याला लहान बाळ कसं आवडतं तसे लहान गणपती बाप्पा किती सुंदर आहे. जसे मोठे लोक पण आवडतात, लहान लोक पण आवडतात, पण बाप्पा दोन्ही पण सुंदर जाऊ द्या. तू पण परत म्हणणार की लहान सुंदर मोठा असं तसं नाही, सगळे सुंदर बाप्पा आहेत. पाहू शकता किती छान छान रूप आहे बाप्पाचे आणि वेगवेगळे रूप आहेत. पाहू शकता वेगवेगळ्या रूपामध्ये तुम्हाला गणपती बाप्पा इथं बघायला मिळत आहेत. बाल गणेशापासून तर मोठे मोठे इथे बाल गणेश आहेत आणि बाहेर गेलं की तुम्हाला मोठे गणपती तुम्ही इथं बघितलेच, मी दाखवले तुम्हाला पहिलं सर्वात मोठमोठे गणपती दाखवलेत, ज्यांचे काम झाले ते आणि ज्यांचे नाही झाले ते नाही दाखवले. परत तुम्ही म्हणताल की उघडे गणपती दाखवतोय, परत गणपती अर्धवट दाखवतोय, म्हणून मी ते अर्धवट गणपती नाही दाखवले. इथे पाहू शकता किती सुंदर आहे कार्तिक देव आणि गणपती बाप्पा हे दोघं भाऊ भाऊ संगती, दोघांची वाहने पण आहेत. गणपती बाप्पांचं वाहन मूषकराज आणि आपल्या कार्तिक देवाचं वाहन मोर, हे दोन्ही वाहन दोन्ही भाऊ दोन्ही वाहनांसंगती एक संगती बसलेत. किती सुंदर वाटतंय पाहू शकता मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती सुंदर म्हणजे किती सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. जिकडे बघावं तिकडे नजर जाईल तिकडे सुंदरता आपल्याला बघायला मिळते. हसमुख चेहरा, सुंदर बाप्पाचं रूप, वेगवेगळ्या रूपामध्ये बाप्पा आराजमान विराजमान झालेले, सॉरी आराजमान नाही विराजमान झालेले आपल्याला दिसत आहात. हे सगळे गणपती बाप्पा बुक करायचे असतील तर नक्की बुक करा लवकरात लवकर. अजून गणपती यायचे बाकी आहेत, मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ नक्की दाखवेल. ईश्वरी आर्ट्स Parel Workshop स्टेशनवरनं पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं चालत वॉकिंगवर दोरीवर अंतर आहे, तर नक्की इथं भेट द्या. तर या परेल वर्कशॉपला भेट देऊन नक्की गणपती बुकिंग करू शकता तुम्ही. पाहू शकता किती सुंदर सुंदर मूर्त्या आहे आणि इकडे सगळ्या मोठमोठ्या मूर्त्या आहेत ज्या बुकिंग झालेल्या त्याच मूर्त्या इथं बनतात. कलागंध आर्ट्स, नाही तर Parel Workshop बोललात ना तरी तुम्हाला सांगतील.
चला मित्रांनो, आता आपण जात आहोत लालबागच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. कुठपर्यंत पोहोचलंय, काय पोहोचलंय, चला तिकडे जात आहोत. चला आणि तिथून चला व्हिडिओमध्ये शेवट करा. चलो.
हे बघा मित्रांनो, राजाचा दरबार सजतोय, सगळं सामान इथं आणून आणणं चालूच आहे. आणि हा गेट बघा, सगळ्यात मोठा गेट, जिथून आपला राजा बाहेर निघतो विसर्जनाच्या वेळी मोठ्या थाटामध्ये. तेव्हा दत्तगुरू यांचं मंदिर पाहू शकता मित्रांनो, राजाचा गेट हा सजत आहे मोठ्या रुबाबामध्ये. सगळे इथं बांधकाम चालूच आहे लोकांचं, मोठ्या जल्लोषात काम चालू आहे. अजून एक ते दीड महिना बाकी आहे. पाहू शकता लालबागच्या राजाचा मोठा गेट, जिथून लालबागच्या राजाचं विसर्जन होतं त्या गेटपासून.
चला आता आपण आतमध्ये बघूया जाऊन. तेव्हा Lalbagcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. चला जाऊया आतमध्ये. या आजूबाजूचे दुकान दिसतंय, इथं हळूहळू सगळं सामान येणार गणपती बाप्पाचं. अजून काही सामान आलेलं नाही आहे, येईल काही दिवसातच. हे बघा हार वगैरे बाप्पाचा. हे बघा मित्रांनो, लायटिंगसाठी बांबू वगैरे लावलेले आहेत. इथून शिरतात असे इथं, मग इथून सरळ डायरेक्ट बाप्पाचं दर्शन करण्यासाठी जातात. समोर मंडप आहे, तिथं बघू व्हिडिओ काढायला भेटतात की नाही, चला बघूया. बघा मित्रांनो, गौराईचे फोटो व्हिडिओ पाहू शकता. मोठ्या जोरासोरात म्हणजे डेकोरेशनचं काम चालूच आहे. जिथं राजाचा दरबार सजत आहे हळूहळू. अजून मूर्ती म्हणजे ते चारी बाजूने लावलं नाही, चालू आहे. हे बघा मित्रांनो, लालबागच्या राजाचा दरबार हा सजत आहे हळूहळू, पाहू शकता. अजून मूर्तीचं काम सुरू नाही झालं, होईल काही दिवसातच. ते सुरू झालं तरी आपल्याला व्हिडिओ काढायला भेटत नाही, परमिशन नसते मूर्तीचं काम सुरू झाल्यावर. आत्ता परमिशन आहे की नाही आहे. बोला Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, लालबागच्या राजाचा विजय असो. हे बघा मित्रांनो, मोठ्या जोरासोरात काम चालू आहे. जे वेल्डिंग करतात ते वरती डेकोरेशन असेल वाटतंय. अजून चार पत्रे बाजूने नाही लागले, बाजूने चार पत्रे लागल्यानंतर बाप्पांचं काम सुरू होतं. अजून बाप्पाचं काम सुरू झालेलं नाही आहे, अजून टाईम आहे बाप्पाच्या कामाला. पाहू शकता मित्रांनो, कलर वगैरे मारणं चालू आहे. बांबू जगरे जेवढे लावले तेवढे चारी बाजूने त्याला सगळ्याला कलर मारताय. वेल्डिंग वगैरेचं काम चालूच आहे. मोठ्या जल्लोषा जोरामध्ये काम चालू आहे बघा लालबागच्या राजाच्या डेकोरेशनचं. इथं पाहू शकता मित्रांनो, समोर मारुतीचं मंदिर आहे. चला आता आपण निघूया, गार्डनमध्ये जाऊया. चलो बघू शकता मित्रांनो, हा मैदान पण भरलेला आहे, म्हणजे सजवण्यासाठी तयार झालेला आहे पूर्ण. पत्रे वगैरे सगळे टाकलेले आहेत, फक्त आता रांगा लावायच्या बाकी आहेत. त्या रांगा पण काही दिवसात लागतील. ते चिखल वगैरे ते सुकल्यानंतर लावतील वाटते, कारण चिखल झाला आहे तो खूप. इथं हिरवा कपडा टाकतात, नंतर सगळं सुरू करतात. पाहू शकता तिथं वेल्डिंग वगैरेचं काम चालू आहे.
हळूहळू सगळे तयारी होणार आहे. यावर्षी मोठी जोरदार तयारी होणार आहे. इथे सगळ्या रांगा लागतात, परत ह्या रांगा आडव्या तिडव्या रांगा असतात, परत इथून पाया पडण्यासाठी जातात त्या बोळातून. पाहू शकता पूर्ण तयारी, म्हणजे जोरदार तयारी चालू आहे लालबागच्या राजाच्या डेकोरेशनची. पाहू शकता जिथं नजर जाईल तिथं तयारी चालू आहे. तर मंडपची पण दाखवली, सगळे दाखवली. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, लालबागच्या राजाचा विजय असो. चला बाय.
पाहू शकता डेकोरेशन.